नमस्कार, मी राजश्री राजश्री किचनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण महाराष्ट्रातील प्रत्येक घरात आणि प्रत्येक पदार्थात वापरलं जाणारं वाटण कसं तयार करायचं याची रेसिपी पाहणार आहोत. तर हे वाटण वापरून तुम्ही खूप साऱ्या भाज्या बनवू शकता. रस्सेवाल्या भाज्या, पातळ भाज्या अशा वेगवेगळ्या भाज्यांमध्ये तुम्ही हे वाटण वापरू शकता. हे वाटण वापरून तयार केलेल्या भाज्या अगदी चविष्ट आणि अप्रतिम अशा तयार होतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी ते एक वाटी खिसलेलं खोबरं घेतलेलं आहे, आलं आणि लसूण घेतलेलं आहे आणि या वाटणासाठी आपल्याला खूप सारी कोथिंबीर लागणार आहे. तर कोथिंबीर घालून पाणी न घालता आपण हे वाटून घेणार आहोत. तर वाटण आपलं तयार आहे. हे वाटण दोन प्रकारे केले जातं. तुम्ही याच्यामध्ये पाणीही वापरू शकता, पाणी वापरूनही हे वाटण तयार केलं जातं. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटद्वारे मला नक्की सांगा आणि रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.